इळा तरी घेते आपण, गव्हाचा हुरडा करू थोडा. हा घे बरं इळा.
बरं चला करू तर.
मस्त.
अहो लय चांगला लागत आहे भाजून.
कोण खायले?
बाबा इथली घेऊ तर पिंडी
लय चांगलं लागतंय, लय चांगलं लागतंय. बघ बरं, काढ काप.
का ते खाणाऱ्याला माहिती याच मीठ टाकून लय भाजून भारी लागत आहे.
हम्म. हा राहू दे आता, ते खाली वाक ते कापल्या. हम्म बस.
बाजार झाली एवढी पिंडी. आता भाजत आहे ह्याला
भाजून काय करायचं?
मग चोळायचं, चोळून मग खातायचं, मग बघायचं कसा हुरडा लागत आहे भारी.
हुरडा का हुरडा?
हुरडा हुरडू हुरडा
काय क- मला तर काही आता सध्या कोणी खायला दिसना हे.
खाल्ल्यास खाल्ल्यास कळत मध्ये काय माहिती लय भारी लागत आहे.
टॉप गव्हाचा हुरडा
खाल्ल्याशिवाय कळत नाही.
काय ह्याला कोण खायलंय का आता असल्या फुशन फुशायला
खाऊ लाग चोळून ते लय भारी लागत आहे.
काय
मग तिथं टाकीत राहावं लागतंय तिथं सरपण. तू पळ थोडं थोडं टाकीत राह.
लय धुपन झालं.
होतच आहे धुपण आता काय हो.
त्याच्या ठुशा खाली गळायला तिथं.
हा मग गळल्यास त्यात येतून काढ लागतात की.
हम्म
हा मग काय असते ते येचायच्या चोळायच्या भाजायली की
जरा भात, जरा चांगलं भात भात मला तोडून आणला चार मोळ्या.
मग बघा की आता चोळून किती भारी लागतंय मीठ टाकून. तुम्हाला करायचा येतोय कटाळा.
मला ते खाऊ ते कटाळा नाही, ते खाऊच वाटत नाही तर कटाळा कुठला?
हा कटाळा येतोय. बघा आता आम्ही कसं चोळून खाताव.
ह्याच्या आधी कधी केलतास का?
हा सारखंच करीत येईल.
हम्म अरे जाळ कमी पडला ह्याला.
हा तिथे टाक बरं थोडं लय भारी बारीक कर, बारीक तुकडे तुझ्याकडे.
घे तुराट्या मोडून. तू बी आणलंस एवढी मोठी.
पण जास्त चांगला समजत म्हणलं तर गव्हाच्याच ह्याचा लागत आहे, ठुशाचा भेटतच नाही खायला. आजकालचे लोक म्हणते ना काय असलं ज्वारी भाजून खायले तर गहू भाजून खायले तर
आता तू भाज आलीस, तुलाच माहिती आता.
मग काय तर.
ए पुरी जाळ कमी पडू देऊ नको.
हाय हाय
हा आता जाळ लागला बघ.
नंबर एक.
हम्म
हा बाजारात येतो.
आता ह्या जाळावर भाजल का समजा?
हा, पोळायला
खाली पडलेल्या ठुशायचं तर राख झाली असेल.
वेचून घ्यावं लागतं. नाही नाही, बस ते राखो तर भाजून निघत आहे.
गव्हाचा हुरडा हे आमच्या मालकीनला भलता नाद आहे. हम्म?
चांगलं लागत.
जरा भाजू द्यायला पाहिजे का?
नाही नाही, असंच बरं आहे.
हम्म?
असंच बघा की आता किती खमंग लागत आहे. खाऊ लागलं समजा एकलेच खाऊन टाकतो.
हम्म.
गव्हाचा हुरडा.
आणि मी एकट्यानं खाल्ल्यास तुला काय राहणार आहे?
हा,
तर बघू शकता हुरडा.
पकडून भारी चांगला
झालाय. काय झालंय?
हुरडा या खायला.
झालं का रेडी?
रेडी झालं आता, खाऊ शकता.
बस. हम्म.
हे फक्त गावाकडेच खायला भेटत आहे, सिटीला नाही भेटत खायला. या खायला.